उद्या मराठीच्या मुद्द्यावर ठाकरे बंधू एकत्रित विजय मेळावा घेत आहेत. या मेळाव्यामुळे राज्यभरातील मनसे व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षांतील कार्यकर्ते उत्साहित आहेत. उद्याच्या मेळाव्यासाठी राज्यभरातून कार्यकर्ते मुंबईत दाखल होणार आहेत. या संदर्भात अहिल्यानगर शहरातील मनसैनिक व शिवसैनिकांची एकत्रित बैठक झाली असून उद्या वाजत गाजत मनसैनिक व शिवसैनिक मुंबईत जाणार असल्याचे ठरले आहे. याबाबत दोन्ही पक्षांच्या पदाधिकाऱ्यांशी संवाद साधण्यात आला आहे.
आज अ, अहिल्यानगर शहर मनसे व शिवसेना उबाठा गट यांची आम्ही आज इथं एकत्रितपणे संयुक्तपणे अ, बैठक पार पडलेली आहे. उद्याचा जो विजयी मेळावा आहे, त्या विजयी मेळाव्यासाठी आम्ही अ, या ठिकाणाहून शिवसैनिक व मनसे सैनिक हे अ, मोठ्या संख्येने मुंबईकडे पहाटे एक तीन चार पाचच्या दरम्यान आम्ही रवाना होणार आहोत आणि त्याची सर्व तयारी आम्ही आत्ता बसून शिवसेनेचे पदाधिकारी, मनसेचे पदाधिकारी तसेच शिवसेनेचे अं, कार्यकर्ते, मनसेचे कार्यकर्ते यांनी बसून उद्याचं सर्व नियोजन केलेलं आहे. त्याचप्रमाणे उद्या आम्ही मुंबईत वाजत गाजत ढोल ताशाच्या गजरात उ- गुलाल उधळत मुंबईत जाऊन हा विजय उत्सव आम्ही साजरा करणार आहोत. आमचे मनसे आणि शिवसेनेचे मिळून एक साधारण इथून अं, दोनशे ते तीनशे कार्यकर्ते इथून रवाना होतील.
त्याचा जो विजय मेळावा आहे मनसे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या निमित्तानं, उद्या सगळे मनसैनिक आणि शिवसैनिक हे एकत्रित या मेळाव्यासाठी जाणार आहेत. तर त्या संदर्भात आता आमची दोघांची इथं मिटिंग झाली आणि त्या ठरल्यानुसार उद्या सगळे बरोबर इथून मुंबईला जाणार. आता अंदाजे मनसेचे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे एक दोनशे कार्यकर्त्यांचे नियोजन केलेले आहे. तर त्या संदर्भात आता दोनशे गाड्याच्या हिशोबाने प्रत्येक गाडीत पाच सात ह्या हिशोबाने गाड्यांचं नियोजन चालू आहे.